हा, तू खाली न्यूज लेके जा बाबू.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमत तालुक्याच्या वसमत अ, शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो या बाजारामध्ये लहान काटोडी पिल्ल्याची पण दावण खूप चांगली क्वालिटीची दावण असते मित्रांनो. मेंढ्याचे पिल्ले पण येतात. तर पाहूया आजचा काय बाजारभाव आहे. तर मित्रांनो अ, परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला मित्रांनो अ, हा शेळी बाजार भरतो. तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी खरेदी करण्यासाठी. दर मंगळवारी मंगळवारी मित्रांनो हा बाजार भरतो. तर पाहूया या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी शेळ्या तुम्हाला भेटून जातील. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आपल्या वसमत तालुक्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओला शेअर करा. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये अं, यांची मित्रांनो दावण असते. त्यांच्या दावणी मित्रांनो मेंढीची पिल्ली आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय आजचा बाजार भाव आहे पाहू पाहूया. काय
वो दो बच्चे इधर ला.
तर मित्रांनो पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो पिल्ले आहेत.
तुम्हारे देने की बात है, बोला ज्यादा नहीं बोलतो मैं तुम्हारे तुम्हारे को ज्यादा नहीं बोलतो, समझ को तुम्हारे बोल दे.
तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली दोन पिल्ल्याची किंमत हो या?
याचे दोन्ही सहा हजार सांग.
सहा हजार का? एक पिल्लू तीन हजारला का?
हो.
कमी जास्त होईल ना?
होत होत.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ चौदा अठ्ठ्याऐंशी सतरा.
नव्याण्णव साठ चौदा अठ्ठ्याऐंशी सतरा.
अठ्ठ्याऐंशी सतरा. हम्म.
तर मित्रांनो तुम्ही येऊ शकता यांच्यापाशी. यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीची मित्रांनो मेंढीची पिल्ले असतात. तर जात कोणती आहे मेंढीची?
हे काळीचे आता.
काळीची आहेत का? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणी मित्रांनो शेळीची पिल्ली पण खूप चांगल्या क्वालिटीची आलेली आहे आज आज आपल्या वसमत अं, शेळी बाजारामध्ये. आणि मेंढ मेंढराची जात कोणती आहे हो?
ते मेंढरे मेंढरे एक मादी आहे.
मांदी आहे का?
हा, एक राणी, एक एक ना चार नारे, एक मादी आहे.
तर मित्रांनो पाहू शकता चार नर आहेत मित्रांनो, एक मांदी आहे. याची जात कोणती आहे ती म्हणले?
राज
राजस्थानी जात आहे मित्रांनो. आणि काठेवाडी काठेवाडीचे आहेत मित्रांनो.
हे काटोडे, हे काटोड.
हे काठेवाडीची पिल्ली आहेत, पाहू शकता. यांची जाऊन मित्रांनो वसमत बाजारामध्ये खूप चांगली जाऊन असते. चांगल्या क्वालिटीचे तंदुरुस्त पिल्ली असतात.
फक्त हे गावरानी.
तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर अं, काय सांगली हो का पिल्ल्याची किंमत? मेंढ्याची मेंढ्याची पिल्ल्याची किंमत काय सांगली?
हा, मेंढे साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती महिन्याची पिल्ली असताना हे?
हे महिना महिना बस.
महिन्या महिन्याची असताना. आणि याची काय म्हणली किंमत?
हे तीन हजार पण.
तीन हजार रुपये ना का? तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या की सत्त्याण्णव तीस तिरसष्ट डबल झिरो पचास.
सत्त्याण्णव डबल सांगा.
सत्त्याण्णव तीस तिरसष्ट डबल झिरो पन्नास.
तर आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त किंमत होईल.
होईल ना.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. दर मंगळवारी मित्रांनो यांची दावण असते. यांच्या दावणीत तुम्हाला काटेवाडी शेळीची पिल्ली आहे आणि अं, मेंढराची पण पिल्ली भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
दादा, काय सांगली किंमत तिची?
सतरा.
सतरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आ, या बाजारामध्ये तुम्हाला होंड्या जातीच्या पण शेळ्या मोठ्या मापाच्या भेटून जातील. सतरा हजार ना? आता गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे आता?
तीन महिन्याचे.
तीन महिन्याची मित्रांनो गाभण शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कामठा.
कामट्याची आहात का? कामट्याची मित्रांनो शेळी आहे, आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. अं, थोडी कमी जास्त किंमत होईल ना? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
आमचा मोबाईल नाही त्याच्याकडे.
हा घ्या, एक्क्याण्णव तीस अठरा एकतीस पासष्ट.
एक्याण्णव तीस अठरा एकतीस पासष्ट.
तीस अठरा एकतीस पासष्ट.
मित्रांनो, तर कोणालाही शेळी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता, दादा मित्रांनो एक होंडा जाती शेळी आणलेली आहे आणि दोन मित्रांनो गावरान शेळ्या आहेत, मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर पण देतो. आणि काय शेळीची किंमत आहे? मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. एक हुंडी आहे आणि दोन शिंगावाले शेळ्या आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा, या हुंडीची काय सांगली किंमत?
बावीस बावीस.
बावीस हजार रुपये किंमत सांगायला. आणि दादा, क- गाभण आहे का आता?
का पण आहे, पंधराच्या मध्ये येते.
पंधरा दिवस घे मित्रांनो. गाभण शेळी आहे, मोठ्या मापाच्या शेळी आहे मित्रांनो. त्या मधलीची काय सांगली दादा?
सतरा.
सतरा हजार. ही पण गाभण आहे का मित्रांनो?
पावती बी का पण आहे.
ही पण गाभण शेळी आहे, गावरान शेळी आहे. दादा, हिची काय सांगली कडीची?
दोन ना दोन्ही पस्तीस सांगा दोनची.
दोन्हीची पण पस्तीस हजार का? कमी जास्त होईल या दोन्हीची? हिची पण कमी जास्त होईल.
किती बी होईल.
तर मित्रांनो, त्या- तिन्ही पण गाभण शेळ्या आहेत. दादा आज आणलेले आहेत, मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. दादा, तुझा फोन नंबर सांग.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो, शेतकऱ्याच्या पण शेळ्या या- आपल्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्याच्या शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. काय सांगली बाबा याची किंमत हो?
सतरा हजार.
सतरा हजार किंमत सांगा. गाभण आहे का आता?
एका महिन्याची.
एका महिन्याची अं, गाभण मित्रांनो शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असतं, गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपळगाव.
पिंपळगावचे का? फोन नंबर सांगता का?
हा.
फोन नंबर सांगता का?
हो, त्र्याऐंशी झिरो आठ झिरो चार ब्याण्णव तीस.
सांगा फोन नंबर. शहाऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ झिरो चार ब्याण्णव तीस.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो चार ब्याण्णव तीस.
मित्रांनो, एका महिन्याची लागली शेळी आहे. अं, कोणाला पाहिजे असेल तर बाबाचा नंबर दिलेला आहे. अं, सध्या दूध चालू असेल ना? दूध चालू आहे मित्रांनो. कोणाला
तेरा हजार सांगा, तेरा फक्त.
मित्रांनो, सडी शेळी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी दोन आले आहेत आज. दोन्ही पण सडी आहेत. अं, किती सांगली होईची किंमत?
तेरा सांगायचे, बाराला द्यायची आहे फायनल.
तेरा हजार. तेरा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. द्या- द्यायला मित्रांनो बारा हजाराला देणार आहेत. अं, गावरान शेळी याची काय म्हणले?
हिची साडेनऊ.
साडेनऊ हजार रुपये किंमत सांगायला. ही पण सडी आहे ना?
हा, साडीच आहे, साडेआठला द्यायची.
सडी साडेआठला देणार. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ बहात्तर शहाण्णव चोवीस.
हा, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्यापाशी गाभण शेळ्या, सड्या शेळ्या आणि अं, विलेल्या पण मग गाभण पण असतात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. काय सांगली होईची किंमत?
तिचे एकवीस हजार.
एकवीस हजार किंमत सांगा. आणि गाभण आहे का?
हो, गाभण गाभण.
किती दिवस घेणे विलेला आता?
एक महिना घेते.
एक महिना घेऊन मित्रांनो शेळी पाहू शकता. किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान नऊ आठ पा पाठ आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो शेवटला. तर काय हिचे काय म्हणले हो?
तिचे सत्तावीस.
गाभण आहे का?
हो.
किती दिवस घेऊन विलायला आता?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेऊन मित्रांनो गाभण शेळी आहे. हिची काय म्हणले?
तिचे साडे अठरा.
ही पण गाभण आहे का?
हो.
अं, किती दिवस घेऊन आता विलेला?
हे एक महिना घेते.
महिना घेते. आणि किती किती वितान असताना या?
दुसऱ्या येतात आणि तिसऱ्या ना.
मित्रांनो, दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही, पलीकडची दुसऱ्या नाही मित्रांनो, नव्वद पाटी आहेत. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट एकेचाळीस.
सत्त्याण्णव बासष्ट एकतीस अडुसष्ट एकेचाळीस. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, म- शनिवारचा गंगाखेडचा शेळी बाजारचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन आपल्या चॅनल पाहू शकता. याची किंमत
तिची सांगायचे साडे अठरा.
साडे अठरा हजार किंमत सांगायला आणि किती आता हे दिवस?
याची साडे पंधराला.
पंधरा देणार आहोत मित्रांनो. साडे अठरा हजार किंमत सांगायला तर पंधरा देणार आहेत. आणि अं, किती वितरण आहे? पहिल्यांदा आहे का?
तिसरी नाही आता ही.
दुसऱ्या नाही का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल. साडे अठरा किंमत आहे, पण साडे पंधरा द्यायची.
साडे अठरा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
तीन हजार कमी केले.
तीन हजार रुपये कमी केलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
साडे पंधरा द्यायची.
नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, यांच्यापाशी मित्रांनो मोठ्या मापाच्या शेळ्या असतात. आज मित्रांनो उस्मानाबादी पण शेळी आपल्या बाजारामध्ये आणलेली आहे. काय सांगली याची किंमत?
त्याचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार. की अं, आता किती दिवस घेऊन विलायला?
पंधरा दिवस घेत.
पंधरा दिवस घेऊन. मित्रांनो, पाहू शकता, मोठ्या मापाची उस्मानाबादी शेळी आहे. एक नंबर मित्रांनो शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो. याची काय म्हणली किंमत?
पस्तीस हजार.
आता पिली आली का?
हा, दोन पिले.
दोन पिली आहेत मित्रांनो. पस्तीस हजार रुपये किंमत सांगायला तर. हा, एक गावरान आहे मित्रांनो आणि पलीकडची उस्मानाबादी शेळी आहे. तर मित्रांनो, आपल्या बाजारामध्ये उस्मानाबादी पण शेळ्या येतात. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
पायी पायी जातो.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या उस्मा वसमत बाजारामध्ये दोन मेंढीची पिले घेतलेली आहेत.
लांबचे.
आ, काय केवढे घेतले?
हे साडेपाच ला घेतली.
साडेपाचला दोन्ही पण का?
हा.
साडेपाचला मित्रांनो दोन्ही पण घेतलेले आहेत. तर अं, गाव कोणतं आहे तुमचं?
आवई.
आवईचे मित्रांनो शेतकरी आहेत. अं, यांनी मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये येऊन दोन मेंढीची पिले घेतलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर दर मंगळवारी मित्रांनो हा वस- वसमतचा शेळी बाजार भरतो. त्या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो नंबर टॉप क्वालिटीचे मित्रांनो मेंढराची पिले भेटतात. तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, ह्या क्वालिटीमध्ये कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ चौदा अठ्ठ्याऐंशी सतरा.
तर कमी कमी जास्त किंमत होईल ना कोणी गिऱ्हाईक आलं तर आपल्यातर्फे?
होते होते हो हो.
त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, आता मी गंगाधर पितळे यांच्या दावणी आलेला आहे. तर मित्रांनो, शेळ्या पाहू पाहू शकता, गाव गावरान शेळ्या मित्रांनो, मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या आहेत, दुधा शेळ्या आहेत मित्रांनो. आणि यांच्या दावणीवर मित्रांनो तुम्हाला गाभण शेळ्या, अं, दुधा शेळ्या आणि अं, गाभण शेळ्या, विलेल्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. तर पाहू पाहू शकता, संपूर्ण आज गाभण शेळ्या, गाभण आणि पिलेवाल्या शेळ्या आहेत आणि गावरान शेळ्या आहेत मित्रांनो संपूर्ण. तर काका, याची काय सांगली हो किंमत?
हिचे हिला एक किलो आहे.
हा, एक किलो आहे का? काय म्हणली किंमत तिची?
हिचे चौदा म्हणायचे.
चौदा हजार रुपये किंमत सांगायची, कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
आणि हिची काय सांगली?
हिला एक बोकुड आहे बघा.
एक एक बकरा आहे का? काय म्हणली याची किंमत?
एकोणीस हजार.
एकोणीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, दुधाच्या मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो. यांच्यापाशी गॅरंटीच्या शेळ्या असतात. जवळपासच्या संपूर्ण अं, तालुक्याच्या खेडेगावच्या शेळी बाजारामध्ये असतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता.
हिला दोन आहेत.
हिला दोन बकरे, पा पाट बकरा आहे का? आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, का कासोटा पाहू शकता. मोठ्या मोठ्या दुधाच्या शेळ्या असतात यांच्यापाशी. तर अं, प- पाट कोणती पिल्ले तिचे?
ते तांबडन काळ.
मित्रांनो, हे पाहू शकता, हे दोन पिले आहेत, हे तांबडं आणि हे काळं. मित्रांनो, दोन पिले आहेत तिच्या खाली, या शेळी खाली. शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
त्या तांबडीचं ते काळं बकरा.
काळं बकरा आहे का? पाट आहे. तर अं, याची काय म्हणली किंमत?
बकरा आहे. हिचे बत्तीस म्हणायची.
बत्तीस हजार सांगायचे आणि कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. ते कड्याचे दोन पिले आहेत, तांबडे एक आणि काळे एक बस जवळ बसलेले. अं, बत्तीस हजार किंमत सांगाल, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आणि याची काय सांगली आहे पाटराची?
हिचे म्हणलं की
हा, चांगली का? अं, हिची काय सांगली?
हे दोन बघा. अरे
दोन्ही पण गाभण आहेत ना?
हो, दोन्ही का
मित्रांनो, दोन्ही पण अं, गाभण शे- पाटरा आहेत, पाहू शकता. काय सांगली या पाटराची किंमत?
दोन्ही सांगायचे पस्तीस हजार.
दोन्हीची पस्तीस हजार किंमत सांगायची. किती वितान असताना या?
एकदा एकदा दिलेले आहेत.
एकदा दोन म्हणजे आता दुसऱ्या वितान शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण गाभण शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
तर मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, मागलचा शनिवारचा गंगखेडचा शेळी बाजार व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण वसमतच्या शेळी बाजारचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अं, जास्त का मोठा व्हिडिओ झालेला नाही मित्रांनो, अं, दहा दहा बारा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो, चॅनल पे नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, संपूर्ण शेळी शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ इथं थांबवतो. लवकरच मित्रांनो उद्याच्या बाजारामध्ये भेटूया.